माहिती आहे का, ज्यावेळेस तुमच्या बँकेमध्ये पैसा असतो त्यावेळेस तुम्हाला एक समाधान मिळतं. FDमध्ये पैसा जमा असेल तर तुम्ही थोडे निवांत असता, रिलॅक्स वाहता, कारण की तुमच्याकडे सेव्हिंग राहत असते. मित्रांनो, कधी अडीनडीला पैसे पडले तर तुम्हाला कुठल्या गोष्टीची भीती नसते, तुम्हाला कोणाकडनं मागायची गरज नसते. तर प्रत्येकाच्या नावाने FD बनवा, 2000, 3000, 5000, 10,000, लाखांची. शक्य असेल तर तुमच्याकडे पैसा टिकत नाही तर नक्कीच टिकायला सुरू होईल. ते FDचे पेपर्स तुम्ही तुमच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी लॉकर आहे त्या लॉकरमध्ये ठेवायचे आहेत. जर का नैऋत्य कोपऱ्यामध्ये कपाट नाही आहे, लॉकर नाही आहे, तर तुम्ही घराच्या पश्चिम ठिकाणी पण ठेवू शकता, एका बॉक्समध्ये पण ठेवू शकता किंवा कपाटात ठेवून द्या. त्या पेपरमध्ये तुम्ही एक पायराईट नावाचा स्टोन ठेवा. पायराईट नावाचा स्टोन हा तुम्हाला आमच्याकडनं मिळून जाईल, तुमच्या नावाने अभिमंत्रित करून मी तुम्हाला देणार आहे. तो एक ठेवला तरी बस आहे. आणि त्या स्टोनचा एक व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह सेक्शनमध्ये दिलेला आहे, हा नक्की तुम्ही पहा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे तो. मित्रांनो, तो व्हिडिओ पाहून तुम्ही ते पेपर्स सोबत तो पायराईट स्टोन तुमच्या लॉकरमध्ये ठेवायचा आहे आणि पहा पैसा कसा येत जातो, टिकत जातो, सेव्हिंग देखील वाढत जाते. खूप छान अनुभव आहे, नक्कीच करून पहा. धन्यवाद.